नमस्कार, मी पत्रकार हर्षल बागल. आज तांदुळवाडी या गावामध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे. तांदुळवाडीला फलटण तालुक्यातून मराठा क्रांती मोर्चा आणि इतर समुदायाच्या सर्वधर्मीय व्यक्तींनी मदत गोळा केली आणि ती मदत घेऊन आज या ठिकाणी आलेली आहे. आणि ती मदतीचं या ठिकाणी पूर्ण महसूलच्या यादीनुसार, प्रशासनाने केलेल्या यादीनुसार वाटप करण्याचं काम चालू आहे. सध्या एका शाळेमध्ये ते सगळं साहित्य उतरवून घेतलं जातं आहे. फलटण तालुक्यातल्या मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी सावंतसाहेब, अक्षय त्यांच्याबरोबर आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते कशा पद्धतीनं मटेरियल त्यांनी आणलेलं आहे ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा, एक आयचर भरून, म्हणजे एखादं आंदोलन ज्या वेळेला जनमानसातनं उभं राहतं, मराठा क्रांती मोर्चा हे फक्त आंदोलन नाही तर संकट काळात तयार झालेली एक मोठी चळवळ या ठिकाणी आपण पाहतोय. मराठा क्रांती मोर्चाला फक्त आपण आंदोलन म्हणून न पाहता तर त्याला एक मोठी चळवळीचं रूप कसं आलेलं आहे. मराठा मोर्चा म्हटलं की आपल्यासमोर आरक्षण, मोठ्या मोठ्या रॅलीज, मोठे मोठे मोर्चे हे या ठिकाणी दिसतं. पण आज मनोजदादा जरांगे पाटील असेल किंवा मराठा क्रांती मोर्चातल्या मराठा सेवा संघ असेल किंवा इतर संघटनांनी सगळ्यांनी आवाहन केलं, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला आलेला पूर हा निसर्गाचा प्रकोप आहे आणि त्याला आपण मदत केली पाहिजे. त्याच वेळेला फलटण तालुका हा या ठिकाणी एकजूट झाला आणि तांदुळवाडी जे माढा तालुक्यातलं सीना नदीच्या पट्ट्यामध्ये वसलेलं गाव आहे त्या ठिकाणी ही मदत घेऊन आलेले आहे. आपण या ठिकाणी जे मदत घेऊन आले त्यांच्याशी बोलणार आहे. माझी सावंत साहेबांना विनंती आहे की सावंत साहेब, कशा पद्धतीने आपण मदत आणलेली आहे आणि काय काय मदत आणलेली आहे?
आता आज परिस्थिती अशी इथल्या तांदुळवाडी गावची आहे की त्यांना प्रथम अन्न म्हणजे धान्य किट किंवा त्यांना पाण्याची बाटली असेल, पांघरायचा चादर, ब्लँकेट असेल किंवा मेडिसिनची गरज आहे किंवा त्यांना आज भाजी बटाट्यापासून अगदी भांड्यापासून सर्व संसाराची गरज आहे. अशा पद्धतीने आम्ही जे अति गरजेच्या वस्तू आमच्या बांधवांनी तालुक्याच्या वतीने दिलेल्या आहेत त्या आम्ही तांदुळवाडीच्या लोकांना त्वरित संसार कसा चालूमध्ये त्यांना उभा राहील आणि काही दिवसामध्ये त्यांना परत पूर्व परिस्थिती येण्यासाठी मदत होईल या पद्धतीने आम्ही प्राथमिक साहित्य धान्य ते अन्नधान्य दिलेलं आहे.
काय म्हणजे का वाटलं मदत आणावी?
निश्चितच सोशल मीडियाच्या माध्यमातून या नदीकाठची जी काही गावं आहेत त्यांची जी काही दुर्दशा दिसली, घरामध्ये अक्षरशः पाणी गेले, अन्नधान्य सडलंय, अंगावरचा कपडा सोडला तर वस्त्र शिल्लक राहिलेलं नाही आहे. आणि अशी व्हिडिओज आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रातल्या फलटण तालुक्यातल्या सातारा जिल्ह्यातल्या लोकांपर्यंत पोहोचले त्यावेळेस आम्हाला वाटलं की कुठेतरी एक समाज बांधव म्हणून सर्व जाती धर्मातील लोकांनी मराठा क्रांती मोर्चाच्या आव्हानाला साथ देत ही मदत फलटण तालुक्यातून पाठवली.
मी एक सोशल मीडियाचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो आणि आपण याच्यातनं एक मोठी चळवळ उभा केलेली पाहतोय. जे प्रशासनाला, सरकारला एकट्यालाही सगळी परिस्थिती सांभाळताना नाकेनऊ आलं, तिथं मराठा क्रांती मोर्चा रस्त्यावरती उतरला आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावरती मदत गोळा करायला चालू केली. आपण तांदुळवाडीमधील काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. मी त्या ग्रामस्थांना सुद्धा विचारणार आहे की आपल्या गावाच्या बाबतीत महाराष्ट्रातनं मदत यायला चालू झालेला आहे. काल गावाला रस्ता सुरू झाला, तर त्या बाबतीत आपण ग्रामस्थांशी थेट चर्चा करणार आहे. आपले गावाची परिस्थिती काय होती आणि आता काय आहे?
संपूर्ण गावात निम्म्या गावातली घरं पाण्यानं भरलेली होती. लोकांचा संसार पूर्ण पाण्यामध्ये वाहून गेलेला होता. सर्व पिकांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि मदत करणाऱ्याला येण्यासाठी रस्ता देखील नव्हता. पण कालपासून रस्ता चालू झाल्यापासून मदत भरपूर प्रमाणात यायला चालू झाली आहे. त्याच्यामध्ये अन्नधान्य, जनावरांचा चारा, जेवण मुबलक प्रमाणात देत आहेत. सर्वांचे आम्ही गावातर्फे अभिनंदन आणि आभार मानतो.
गाववाल्यांनी सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत. मदतीचा ओघ प्रचंड सुरू आहे. काल जिल्हाधिकारी म्हणल्याप्रमाणे 3 टप्प्यामध्ये पूर परिस्थितीला सामना केला जातोय. पहिलं बचाव कार्य झालेलं, आता राहत कार्य सुरू आहे. पुनर्स्थापन म्हणजे पुन्हा त्या बाधित घरांची स्थापना, पुन्हा त्यांना मोठं कसं उभा करता येईल या बाबतीत ते पुढची पावलं उचलली जातील. आज या गावामध्ये स्वच्छतेची सुद्धा जिल्हा परिषदेच्या मार्फत एक टीम पाठवली जाते. मोठ्या प्रमाणावरती सध्या मदत येते, लोकांना आव्हान केलं जातं आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न एक आहे की लोकांना जागृती आलेली आहे, पण सरकारला जागृती कधी येणार आहे? कारण त्या कुंभमेळाव्याला 14,000 कोटी रुपये घोषित केले, तर दुसऱ्या बाजूला या बाधित गावांना फक्त 2,000 कोटी दिलेत. हा एक रोष लोकांचा कायमस्वरूपी राहणार आहे हे निश्चित आहे.